खरं तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भोसरी विधानसभा मतदारसंघाचं राजकारण चांगलंच ढवळून निघालंय. आपण पाहतोय दिवसेंदिवस भोसरी विधानसभा मतदारसंघाचं राजकारण चांगलंच तापलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याला कारण आहे आमदार महेश लांडगे यांच्या विरोधात लावण्यात आलेल्या फ्लेक्सची. आता आपण आहोत भोसरी विधानसभा मतदारसंघाच्या तळवडे चौकात. जर तुम्ही माझ्या मागे पाहत असाल, या ठिकाणी आमदार महेश लांडगे यांना डिवचणारं एक पोस्टर लावण्यात आलंय. हे एक पोस्टर नव्हे तर या भोसरी विधानसभा मतदारसंघात अनेक ठिकाणी अशा प्रकारचे पोस्टर लावण्यात आले, ज्यामुळे नव्या वादाला आता सुरुवात झाली आहे. नुकतंच महेश लांडगे यांचे समर्थक या पोस्टर्समुळे आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. हे पोस्टर जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या अजित गव्हाणे यांच्या समर्थकांकडून लावण्यात आले. महेश लांडगे यांना कुठेतरी डिवचायचा प्रयत्न जे आहे या पोस्टरच्या माध्यमातून करण्यात आलाय. आपण जर पाहिलं तर या पोस्टरवर लिहिले, 10 वर्ष दमदार भ्रष्टाचाराची, आता वेळ आली आहे बदल घडवण्याची. आणि त्याच बाजूला जर आपण पाहिलं तर आमदार महेश लांडगे यांच्या देखील जाहिरातीचे फलक लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. 2 दिवसांपूर्वी या संपूर्ण भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये अशा प्रकारचे पोस्टर लागले होते. त्यानंतर अजित गव्हाणे यांच्या माध्यमातून आरोप करण्यात आला होता की महेश लांडगे यांच्या समर्थकांकडून पोलीस यंत्रणेचा गैरवापर करून जे आहे हे आमचे पोस्टर उतरवण्यात आले होते. कालच जे आहे अजित गव्हाणे त्यांच्यासह अनेक माजी नगरसेवकांनी त्याचबरोबर प्रमुख पदाधिकाऱ्यांनी थेट Pimpri Chinchwad पोलीस आयुक्तालय गाठलं. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांना या संबंधित पत्र देखील देण्यात आले होते की आमदार महेश लांडगे यांच्या मार्फत दडपशाही करण्याचा प्रयत्न येतोय, पोलीस यंत्रणेला हातीशी घेऊन जे आहे आमचे पोस्टर्स उतरवण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर आता अजित गव्हाणे देखील आक्रमक झालेले आहेत. पोलिसांनी देखील अजित गव्हाणे यांना आश्वासन दिले की या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जे तुम्ही जे प्रचार करताय त्याच्यात कुठेही पोलीस कारवाई करणार नाही. तसंच जर आपण माझ्या या बाजूला पाहिलं तर या ठिकाणी देखील फ्लेक्स लागलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. या फ्लेक्समध्ये असं लिहिलंय, 10 वर्ष प्रतीक्षा रेड झोन हटवण्याची, आता वेळ आली आहे बदल घडवण्याची. म्हणजे जे आश्वासन आमदार महेश लांडगे यांनी त्यांच्या मागील 10 वर्षाच्या कार्यकाळात दिले होते ते कुठेतरी पूर्ण नाही झाल्याचा आरोप जे आहे अजित गव्हाणे यांच्या समर्थकांकडून करण्यात आलाय. एकंदरीत जर आपण पाहिलं तर हे तर आता दोनच फ्लेक्स आहे, त्याचबरोबर रुपीनगर चौक असेल, त्याचबरोबर भक्तिशक्ती चौक असेल, त्या ठिकाणी देखील अशाच प्रकारचे फ्लेक्स लावण्यात आले. हा जर फ्लेक्स पाहिला तर या ठिकाणी भ्रष्टाचाराचं जे आहे उल्लेख करण्यात आलाय. त्या फ्लेक्समध्ये रेड झोनचा उल्लेख करण्यात आलाय. काही ठिकाणचे फ्लेक्स आहेत त्या ठिकाणी वीज असेल, पाणी असेल, रस्त्याच्या समस्या असेल, त्याचे जे आहे प्रश्न मांडण्यात आले. एकंदरीत जर आपण संपूर्ण जर प्रकार पाहिला तर यामुळे कुठेतरी भोसरी विधानसभा मतदारसंघाचं राजकारण चांगलंच तापलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार की या फ्लेक्समुळे नेमकी पुढे अजून काय पडसाद उमटतात. कॅमेरामॅन मामदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.